बुलढाण्यात भाजपाच्या जिल्हा कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आयोजित चित्रप्रदर्शनासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणनीती आखत जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदेंनी पक्ष बळकट करण्याचे आवाहन केले. बुलढाणा शहरातील राजे गार्डन सभागृहात भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा कार्यशाळेचे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चित्रप्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या विशेष कार्यशाळेचे मार्गदर्शन प्राध्यापक दिनेश सूर्यवंशी यांनी केलं. प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार श्वेता महाले पाटील उपस्थित होत्या, तर अध्यक्षस्थानी नव्याने निवड झालेल्या जिल्हाध्यक्ष माजी आमदार VijayrajShinde होते. या कार्यशाळेत राजमाता अहिल्यादेवींच्या कार्यावर आधारित चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनात त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करणारी चित्रे पाहायला मिळाली, जी भाजपा कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरली. कार्यक्रमात आमदार श्वेता महाले यांनी महिलांच्या सशक्तीकरणावर भर देत सांगितलं की अहिल्याबाईंचा सन्मान म्हणजे प्रत्येक महिलेला सन्मान देण्याचा संकल्प आहे. त्यांनी जिल्हा संघटनेबाबत सविस्तर मार्गदर्शन करत नव्या जिल्हाध्यक्षांप्रती पूर्ण पाठिंबा व्यक्त केला. त्यानंतर VijayrajShinde यांनी आपल्या ओजस्वी भाषणात भाजप कार्यकर्त्यांना दिशा देत सांगितलं की पक्षाने मला दिलेली संधी ही जबाबदारी आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या ताकदीवर जिंकू आणि पक्षाचा झेंडा बुलंद फडकू. यावेळी जिल्हा कार्यकारिणी, माजी आजी पदाधिकारी, मंडल अध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदर कार्यशाळा आणि चित्र प्रदर्शनामुळे बुलढाण्यात भाजपा संघटनेच्या नव्या पर्वाची सुरुवात झाल्याचे स्पष्ट दिसून आले.